उद्या वारीचं प्रस्थान होणार आहे. आळंदी आणि देहूमधून ही जी वारी असणार आहे ती पंढरीच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. आणि वारी म्हटलं की सगळ्यात महत्त्वाच्या, सगळ्यात मानाच्या गोष्टी ज्या असतात त्यांचं दर्शन घेण्यासाठी लोकांची लगबग असते. त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामधले जे मानाचे अश्व असतात ते घेऊन श्रीमंत सरदार महादजीराजे SHITOLE SARKAR हे आणि त्यांचे चिरंजीव हे सगळेच जण या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अश्वांनी नुकतंच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये दर्शन सुद्धा घेतलेलं आहे आणि आता भाऊरंगारी गणपतीच्या इथे सुद्धा ते दाखल झालेले आहेत. आरती सुद्धा त्यांच्या हस्ते झाली आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत थोडंसं या अश्वांबद्दलची माहिती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. काय सांगाल, नेहमीच मानाचे अश्व घेऊन तुम्ही इथे येत असता, हा सगळा अनुभव कसा असतो आणि हे मानाचे अश्व यांचे म्हणजे महत्त्व काय आहे हे थोडंसं आम्हाला एक्सप्लेन करा.
आमची ही जी परंपरा आहे ही साधारण 200 वर्ष पूर्वीपासनं नोंद आळंदी संस्थान मध्ये आहे आणि ह्या परंपरेच्या त्याच्याबरोबर जे आपले जे काय रोल्स आहेत ते त्याच्यामधला हा भाग आहे. परंपरा जुनी आहे, त्या परंपरेमध्ये आपले हे मानाचे अश्व आणि एक अशी एक त्याच्यामध्ये संबोधित करण्याचा एक विषय आहे की ज्ञानेश्वर माऊलींना ज्ञानियांचा राजा असं म्हणून आपण संबोधित केलेलं आहे आणि त्यांना ती आपण मान देतो. तर त्या राजाला राजाश्रय देण्याचं कार्य हे SHITOLE SARKAR घराण्याने आज तगायत अखंडपणे सुरू ठेवलेलं आहे आणि माऊलींच्या कृपेने ते अजूनही चालू आहे आणि ह्याच्यापुढेही चालू आहे. मला त्याच्यामधनं एक गोष्ट सांगायची अशी वाटते की ह्या वर्षी तर हे आहेच, पण पूर्वजांची पुण्याई आणि आपला हा SHITOLE SARKAR घराण्याचा हा ह्याच्यामधला रोल नेमका कसा, आपण कीर्तनकार, प्रवचनकार किंवा महाराज मंडळींमध्ये आपण नाही, म्हणजे आपल्याला आपण गुंतवत नाही किंवा आपण त्याच्यामध्ये सामील होत नाही. आमचा रोल होता हा पूर्वीच्या काळापासनं की आपण पूर्ण ह्या माऊलीच्या सोहळ्याला संरक्षण देत आलेलो आहोत. तर आपण आमच्या ह्या घराण्यामध्ये हे आम्ही माऊलींचे भक्तही होतो आणि आम्ही प्रसंग पडला तर माऊलींच्या ह्या सोहळ्याला संरक्षणही देत होतो. म्हणून आम्ही वारकरीही आहोत आणि धारकरीही आहोत.
हा प्रकार आहे. तर ह्या भागामध्ये आपलं काय आहे संरक्षण आणि संरक्षण होत कसं होतं की पूर्वीच्या काळामध्ये वाटमाऱ्या चोऱ्या हा प्रकार घडत होता. आदिलशाहीच्या काळामधली गोष्ट आहे. आणि हा जो प्रवास आहे माऊलींचा जो पंढरीपर्यंत पोचण्याचा, तो त्या काळामध्ये थोडाफारसा खडतर प्रवासाचा विषय होता आणि वाटमाऱ्या चोऱ्या हे साहजिक गोष्ट होती. तर आम्ही त्या काळामध्ये माऊलींच्या ह्या सोहळ्यामध्ये माऊलींच्या वारकऱ्यांचाच म्हणजे जे त्यांचा पोशाख होता तो आम्ही घालून ह्या वारीच्यासाठी संरक्षण देत आलेलो होतो. कारण पूर्वी पुढं जर आपल्यासमोर शत्रू असेल तर तो कदाचित आपल्याला ओळखेल आणि बरं, तर हे सगळं झालं आमच्या पोशाखाचा भाग. त्याच्याबरोबर आपण शस्त्र काही वापरू शकत नव्हतो, कारण शस्त्र हे देवाच्या कार्यामध्ये वापरले जात नाहीत. तर आपण शस्त्र कुठनं होते, तर जो टाळ चा उपयोग व्हायचा तो टाळ आपण शस्त्र म्हणून उपयोग करायचो. तर हा एक प्रकारचा संरक्षणाचा भाग होता. त्याच्याबरोबर पताक्यांना पण आपण एक वेपन म्हणून वापरायचो. आणि हे असं ह्या थोड्याफारशा जे गोष्टी आहेत त्याच्यामधला आमचा हा रोल आहे. आता ह्या रोलमध्ये काळ बदलत चालला, पण अखंडपणे पद्धतीने आपण हे सोहळा चालूच ठेवला. तो राजश्रय आजपर्यंत अखंडपणे चालू आहे. माऊलींची कृपा आहे. कर्नाटक राज्यामधनं चिकोडी तालुक्यात बेळगाव जिल्हा ह्या जिल्ह्यातनं एक छोटंसं गाव म्हणजे शितोळे अंकली, त्या गावातनं हा सोहळ्याचा पूर्ण लवाजमा म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा पूर्ण लवाजमा अंकलीवरनं निघत असतो. आणि ह्या लवाजम्यामध्ये हे घोडेही जे माऊलींचे सेवेसाठी सज्ज असतात ते 11 दिवसांचा प्रवास करून चालत अंकलीवरनं ते आळंदीपर्यंत येतात. आणि ह्याचा एक मूळ कारण हाच आहे की प्रवासामध्ये ज्यांना कोणाला आपल्याला तिथं दर्शन घेता येत नाही किंवा आळंदीपर्यंत किंवा पंढरपूरपर्यंत जे जक्त म्हातारे लोक असतात, माऊली भक्त असतात ज्यांना सोय होत नाही, तर त्यांनी ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेतात आणि तिथनं मग ते आपल्या माऊलींच्यासाठी आपली भावना व्यक्त करतात. तर हा त्याच्यातला एक प्रकार झाला. म्हणजे 300-325 किलोमीटरचा हा प्रवास प्रत्येक दिवशी 30-30 किलोमीटर असा टप्पा गाठून ते 11व्या दिवशी आळंदीत प्रवेश करतात. आणि हा पूर्ण सोहळ्यामध्ये हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण आपण कर्नाटक राज्यामधनं महाराष्ट्र राज्यामध्ये सामील होतो आणि हा एक आपला अमृत अनुवंशिक सांस्कृतिक वारसा आहे जो आपण जतन करत चाललेलो आहे. आमचं हे घराणं त्याच्यात उत्सुकतेने जतन करत चाललेलं आहे आणि हा वारसा आपल्याला जितकं होईल तितकं आपण माऊलींच्या सेवेनं किंवा माऊलींच्या आशीर्वादानं आपण लोकांपर्यंत घेऊन चालत आहोत आणि लोकांचा प्रतिसादही तसाच मिळत आहे. कारण हा एक भाग आहे जे आपल्याला कल्चरल इव्हेंट म्हणून किंवा कल्चरल हेरिटेज म्हणून आपण ह्याचा जतन करत चाललेलो आहे आणि आपल्याला जितकं होईल तितकं आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करतो आहे. त्याच्यातला एक भाग असा पण आहे की पूर्वीच्या काळामध्ये जे संरक्षण आम्ही करत होतो ते संरक्षण पूर्ण सोहळ्यामध्ये आपण शस्त्राच्या उपयोगानं करत होतो. आता काळ बदललेला आहे, शस्त्र वापरण्याची गरज नाही आहे, पण जे माऊलींचे भक्त आहेत, जे माऊलींच्या सेवेमध्ये आहेत ते लोकांना आपण संरक्षण एक वेगळ्या पद्धतीने देत आहोत. ते म्हणजे जे अपघाती विमे आपण जे आता ह्या टायमापासून चालू केलेलं आहे, एक उपक्रम आहे आमच्याकडनं, छोटं का असेना, कारण हा प्रवास खडतर आहे आणि जेव्हा शरीर आपल्याबरोबर साथ देतं तेव्हाच हा प्रवास आपण व्यवस्थित पार पाडू शकतो. त्याच्यामध्ये जगतं म्हातारे लोकं असू शकतात, त्याच्यामध्ये कोणाला काही इजा लागू शकते, प्रवासाच्या वाटेवरती कोणाला काही होऊ शकतं, तर त्याच्या निमित्तानं आपल्याला संरक्षण देण्याचा हा एक वेगळा पद्धतीचा उपक्रम आहे. रोल तोच आहे, पण आताच्या काळामध्ये हेल्थ is wealth म्हणतात. सो त्या दृष्टिकोनातनं आम्ही हा उपक्रम राबवतो आहोत. आपल्याकडं टीम तशी चांगली आहे आणि जितकं होईल तितकं ह्या उपक्रमाचा लाभ आपण उठवायला पाहिजे. फार म्हणजे कन्सिडरेबल अमाऊंटमध्ये आणि प्रीमियममध्ये ह्या आपण काढण्यात येत आहे. सो त्याचा लाभ जितका होईल तितका आपण उठवावा ही मी सगळ्यांना नम्र विनंती पण करतो. आणि पुढच्या प्रवासासाठी श्री भाऊसाहेब रंगारे जे सार्वजनिक गणपतीमधले एक नंबर सगळ्यात पहिले, तर त्यांचा आशीर्वाद आपण घेत आहोत आणि त्यांच्याकडनं ऊर्जाही आपल्याला मिळतोय. त्यांचा कौलही मला आरतीच्या टायमाला मिळाला, तर ती ऊर्जा मी घेऊन पुढं वारीच्यासाठी चालत आहोत आणि तीच ऊर्जा मी जितकं होईल तितकं आपल्या लोकांमध्ये मी सामील करण्याचा प्रयत्न करीन आणि आपल्या सर्वांचा तसाच आशीर्वाद असावा हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना मांडतो.
आणखीन एक प्रश्न आहे की हे जे अश्व असतात यांची वर्षभर आणि या सगळ्या वारीच्या पिरियडमध्ये त्यांची काळजी कशी घेतली जाते? कारण अर्थात ते 325 किलोमीटरचा प्रवास करून आलेत आणि आणखीन प्रवास करणार आहेत, तर त्यांची नेमकी निगा कशी राखली?
एक असा रोल आहे की अश्व हे देवाचे असले तरी पण अश्व हे अश्वच आहेत, हे एक मुख जनावर आहे. ह्याचा आपण टाईम टू टाईम आमचे जे सेवक आहेत त्यांच्याबरोबर त्यांचं जे खाद्य असतं, त्यांचं जे मशागत असती, त्यांची जी देखरेख असती, हे आपल्या आमचे जे सेवक आहेत ते त्यांच्या टाईम अनुसार त्यांना व्यवस्थित त्यांचं खाद्य दिलं जातं. ह्याच्यात काय होतं की लोकांची भावना, आता माझ्यासारखा एखादा माऊली भक्त, मी आलेलो आहे कुठल्या तरी गावावरनं, मला माऊलींच्यासाठी सेवेच्यासाठी मी एक थोडं फारसं खाऊ देतोय त्यांना, तर माझ्याकडनं एक खाऊ, तसं कितीतरी लाखा लोकांमध्ये हे भावना असती. आता ती भावना पण आपल्याला जपवायला पाहिजे आणि त्यासोबत घोड्यांचं खाद्याचा आणि त्यांच्या डाएटचा पण आपण देखरेख करायला लागती. तर हे बॅलन्सिंग ॲक्ट जो असतो, कारण काय होतं की घोडा जरी असला तरी तो 24 तास चरू शकत नाही आणि त्याला वेळेनुसार त्याचं डायजेशन पण आपल्याला बघायला लागतं. 24 आवर्स त्यांच्यावरती घोड्या आपल्या डॉक्टरांचं, वेटनरींचं पूर्ण लक्ष आहे आणि तसे माऊली सेवक पण आपल्याबरोबर आहेत की व्हॉलंटरीली आपण घोड्यांच्यासाठी, त्यांची तब्येतीच्यासाठी, कारण हा पूर्ण सोहळा आत्तापासून जो आहे तो महत्त्वाचा आहे पंढरपूरपर्यंत जाण्यापर्यंत आणि ठिकठिकाणी त्यांची देखरेख केली जाते. मला विशेष म्हणजे कौतुक मांडायचं आहे की प्रत्येक प्रांतामध्ये जेव्हा आपण जातो तिथं त्यांचे त्यांचे ग्रामपंचायत, त्यांचे त्यांचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी लोकांनीही त्यांचा व्यवस्थित जिथं माऊलींचा विसावा होतो तिथं त्यांची सोय केली जाते. आणि अशाच पद्धतीने जसं जसं होईल तसं प्रत्येक माऊली भक्तांनी पण हे जाणून घेतलेलं आहे की बाबा आपली भावना आपण जपवायची. जो खाद्य आपण आणतो तो खाद्य आपण आपल्या सेवकांना सुपूर्द करतो आणि ते सेवक वेळोवेळी जसं लागते तसं त्याचा उपयोग करतात. ह्या पद्धतीने आपण त्यांचा ह्या प्रवासामध्ये देखरेख मांडतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिलीत. आपण जाणून घेतलं की SHITOLE SARKAR हे जे कुटुंब आहे या कुटुंबाची आणि माऊलींच्या पालखी सोहळ्याचं एक अनोखं नातं आहे. त्या काळी जे संरक्षण त्यांना दिलं जायचं आजही तशाच प्रकारे, पण थोडंसं एक आधुनिक पद्धतीने विम्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे नवीन प्रकारे थोडंसं संरक्षण देण्याचं काम सुद्धा यंदाच्या वर्षीपासून अतिशय सुंदर असा उपक्रम त्यांच्याद्वारे राबवला जातोय. त्यामुळे अर्थातच अश्व पुण्यात दाखल झालेले आहेत. आता फक्त आतुरता आहे ती पालखी सोहळा जो आहे तो पाहण्याची आणि प्रस्थान होण्याची. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.